श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांचा अनोख्या उपक्रमानं वाढदिवस साजरा करण्यात आलाय. माझ्या वाढदिवसानिमित्त भेट म्हणून एक झाड किंवा गरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या घेऊन याव्यात असं आवाहन आमदार पाचपुतेंनी केलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद देत काल हजारो झाडांची रोपं आमदार विक्रम पाचपुते यांना भेट म्हणून देण्यात आली. भेट म्हणून मिळालेल्या या सर्वच झाडांची लागवड करून योग्य संगोपन करणार आहे. यापुढे हार तुरे यावर लक्ष न देता वृक्ष लागवडीवर लक्ष देणं गरजेचं आहे, ही भावना कार्यकर्त्यांमध्ये रुजावी यासाठीच हा अनोखा उपक्रम राबवल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी सांगितलं.
सगळ्यात महत्त्वाचं, आज आता झाडं उपलब्ध झालेली आहेत, तर प्रत्येक शाळेला आम्ही 10-10 झाडं ही पोच केली होती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की विद्यार्थ्यांकडनं त्या त्या शाळेमध्ये झाडं लागली तर नक्कीच त्या शाळेचासुद्धा परिसर हिरवा होतो, हा उद्दिष्ट होता. आणि त्या अनुषंगाने जवळजवळ 5000पेक्षा जास्त झाडं आत्तापर्यंत वाटप झालेली आहेत, आणखी काही झाडांचं वाटप सुरू आहे. त्याचबरोबर आता आलेल्या झाडांचंसुद्धा आम्ही नियोजन करतो आहे. आता एकदा सगळ्यांशी चर्चा करून की हे एका जागेवर लावायची सर्व झाडं का ठिकठिकाणी वाटून द्यायची, हा एक फक्त आता आमचा निर्णय राहिलेला आहे. पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांनी आज त्या या कार्यक्रमाला दिला. मोठ्या संख्येने आज वेगवेगळ्या प्रकारची रोपं, म्हणजे आपण त्यांना ज्यावेळेस आव्हान केलं त्यावेळेस आव्हान करत असताना ही विनंती केली होती की रोपं आणताना शक्यतो ही भारतीय वंशाची रोपं आणा, का ज्याच्याने काय होतं की त्याला जे आपण म्हणतो संगोपन, तर संगोपन करायला सोपं जातं आणि आपल्या भारतीय वंशाची झाडं ही लवकर रुजतात आणि लवकर वाढतातही. त्यामुळे भारतीय वंशाच्या झाडांचं प्रमाणसुद्धा खूप जास्त आहे. म्हणजे आता जी काही आम्हाला काय म्हणणार शुभेच्छा म्हणून वृक्ष लोकांनी जी भेट दिलेली आहे त्यातली जवळजवळ 95% झाडं ही स्थानिक प्रजाती आहेत. काही 1-2-5% असे आहेत की जे इंडोर प्लांट्स असतील किंवा शोची प्लांट्स आहेत. बाकी जवळजवळ सगळेच हे भारतीय प्रजाती आहेत. म्हणजे काही काही तर एवढे मोठे वड आणून दिलेले आहेत, काहींचे म्हणजे चिंच, वड, पिंपळ असे चांगले चांगले रोपं दिलेली आहेत. त्यामुळे नक्कीच याचं संगोपन उत्तम पद्धतीने केलं जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आमचं प्लॅनिंग करूनच करणार आहे. कारण एखादा नुसता निर्णय घ्यायचा असं नाही, आपण योग्य पद्धतीने तो निर्णय कसा इम्प्लिमेंट होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. हे योगायोगाने काय होतं, मी कधी वाढदिवस साजरा करत नव्हतो आणि पावसाळ्यात माझा वाढदिवस येतो आणि हे दिवस वृक्ष लागवडीसाठी उत्तम दिवस असतात आणि पावसाळ्यात जर एखादं झाड टिकलं तर मग पुढे अडचण राहत नाही. त्यामुळे पूर्वीपासून आम्ही वृक्ष लागवड थोड्याफार प्रमाणात करत होतो, पण मागच्या 1-2 वर्षापासून आम्ही ज्यावेळेस रिप्लांटेशन केलं, म्हणजे परिक्रमामध्ये एक पहिलं वडाचं झाड हे लावलं, त्यानंतर 6 नवीन झाडं लावली, अशी 7 मोठी वड म्हणजे काहीशे वर्ष जुनी वड ज्यावेळेस आम्ही रिप्लांट केले आणि ते फुटले, त्यानंतर एक लक्षात आलं की स्थानिक प्रजातींना जर आपण महत्त्व दिलं तर याचा फायदा होऊ शकेल. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं तर आपल्या परिसरामध्ये एकतर आपण पर्जन्य छायेखालचा परिसर आहे आपला, आणि आपला मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा असण्याचं कारण असं आहे की आपल्याकडे लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होत नाही. तुम्ही सर्वांनी आपण जर पुस्तकात वाचलं असेल तर झाडांची संख्या मोठी असेल तर लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होतो. त्यामुळे आपल्या परिसरात जर झाडं वाढली तर हा जो आपल्याला पावसाची अडचण होते ही होणार नाही आणि झाडं ही मोठ्या प्रमाणावर लागवड झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला पाहिजे. मग आता वन खात्याच्या माध्यमातून तर कायम होत असतं, पण दुर्दैव असं होतं की त्याला वनवा पेटतो आणि लावलेली सगळी झाडं जातात. त्यामुळे आता याच्यावरती काय करता येईल, थोडंसं एक सोशल अवेअरनेस होईल आणि मुळात म्हणजे यामुळे कमीत कमी कार्यकर्त्यांमध्ये एक मानसिकता तयार होते की आपल्याला आता इथनं पुढं हार तुऱ्यांवरती वेळ घालवण्यापेक्षा ह्या झाडांवरती लक्ष दिलं पाहिजे. एक सोशल अवेअरनेस पण क्रिएट होतो. म्हणजे ज्यांनी झाड विकत घ्यायला घेतले त्यावेळेस ते भेटीसाठी एक दिलं, स्वतःच्या घरासाठी दोन झाडं कोणी ना कोणी घेतलेली आहेत. म्हणजे भले ही संख्या जरी कमी असली तरीसुद्धा हे एक बदल व्हायला लागलेला आहे आणि हा बदल खूप महत्त्वाचा आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले. खरं तर आजचा म्हणजे अधिवेशनाचा दिवस होता, अनेकांची इच्छा होती की या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. त्यामुळे आपण अधिवेशनाची आज एक सुट्टी टाकून मी अध्यक्षांची परवानगी घेऊन आज या ठिकाणी आलो आहे. खरं पूर्ण दिवस थांबायचं होतं, पण कालच भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष निवड झाली, त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या घरी बैठक ठेवलेली आहे आज रात्री. त्यामुळे त्या बैठकीला जाणं खूप गरजेचं असल्यामुळे मला मुंबईला जावं लागतं आहे, नाहीतर संध्याकाळपर्यंत सगळ्यांच्या भेटीसाठी उपस्थित राहणार होतो. दुर्दैवाने तिकडे जावं लागणार आहे, पण कार्यकर्त्यांचं जे दादांवर प्रेम होतं तेच प्रेम आज त्यांनी या ठिकाणी दाखवलं. त्याबद्दल खरं तर कार्यकर्त्यांचे, सर्व श्रीगोंद्याच्या जनतेचे विशेष असे आभार मानतो.
तर शुभेच्छापर भेट देण्यासाठी आलेल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमदार विक्रम पाचपुते यांनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून याची अंमलबजावणी आम्ही आमच्या वाढदिवसानिमित्तही झाडे लावून करणार आहोत. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रकरणी मागे लावण्यात आलेल्या बोर्डाची जोरदार चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होत असलेली पाहायला मिळाली. यामध्ये माजी मंत्री बबनराव पाचपुते यांची राजकारणातील पहिली सभा, पहिला विजय आणि विविध मंत्रिपदापर्यंतचा प्रवास यामध्ये फोटोच्या माध्यमातून सादर केला होता. तर विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांचे बालपणापासूनचे दादांबरोबर असणारे फोटो पाहून मोठ्या दादांच्या पावलावर पाऊल ठेवत छोटे दादा काम करत असल्याचे हा बोर्ड भासवत आहे का, अशी कुजबूज देखील जुन्या आणि नवीन कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.